जुलै दोन हजार चोवीस पावसामध्ये अनेक भागामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये अति प्रमाणात वाढ झाली आहे. तुमच्यासाठी आनंद बातमी. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघू आपण आज बघू आपण नेमकं महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणत्या भागामध्ये मोठा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबू शका. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामधला ताजा अंदाज सांगणार. आजपासून पावसामध्ये खूप वाढ होणार आहे आणि काल किंवा परवापासून पावसामध्ये वाढ झाली आहे. आजपासून अनेक भागामध्ये पाऊस मुक्काम करत करत पुढे ढकलणार आहे आणि मुंबईकडून पाऊस येणार आहे आणि खाली विदर्भ मराठवाड्यापर्यंत जाईल. हे अंदाज तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया महाराष्ट्रामध्ये नेमके कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात पडणार आहे, कोणत्या पट्ट्यामध्ये पडणार आहे, कशा प्रकारचा पडू शकतो, मुसळधार पडू शकतो का पाऊसमध्ये उघड होणार, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. चला शेतकरी मित्रांनो, मुंबईकडे बघितलं तर वलसाडच्या परिसरामध्ये वलसाडच्या परिसरामध्ये बघितलं तर वलसाड सुरतची बाउंड्री लास्ट बाउंड्री म्हणजे महाराष्ट्राची वलसाड, नाशिक, पुणे, इगतपुरी, ठाणे, मुंबई, गोरेगाव, वाडा, जेजुरी, सातारा, कराड, चिपळूण, ला सांगली, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, निपाणी, विटा, सांगली, सावंतवाडी, बेलगाव या काही भागामध्ये मुसळधार ते मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि अनेक भागामध्ये महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढला आहे आणि ह्या ठिकाणी जास्तीत जास्त पावसाला सुरुवात झाली आहे आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये खूप वाढ होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि वरती सांगली, निपाणी, चिकोली चिकोडी, कुडाची, कुर्ची, तासगाव, विटा, इस्लामपूर, कराड, मायणी, वजूड, सातारा, फलटण, लोणंद, बारामती या काही भागामध्ये अनेक ते अनेक जास्त पावसाला सुरुवात झाली आहे. इंदापूर, अकलूज, करमाळा, रेलेगाव, काळा, जामखेड, अहमदनगर, पाथर्डी, गोरेगाव, राहुरी या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि अनेक भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. आणि श्रीरामपूर या काही भागामध्ये आज दुपारनंतर पावसामध्ये वाढ होणार आहे आणि रात्रीच्या दरम्यान खूप पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, वैजापूर, औरंगाबाद, गंगापूर, मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, बीड, हिंगोली, अंबड, देवलगाव राजा या काही भागामध्ये, सिल्लोड, हिंगोली या काही भागामध्ये आज दुपारनंतर पावसी अशी हजेरी लावणार की अतिमुसळधार विजेच्या कडकडासह आणि ढगाच्या कडकडासह अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह खूप पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे, हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, सिल्लोड, माहोरा, जालना, देवलगाव राजा, परतूर या काही भागामध्ये खूप पावसाला सुरुवात आपल्याला आज रात्री दरम्यान रातभर पावसाला सुरुवात होणार आहे. आज रात्री रात्रीभर पावसाला सुरुवात होत आहे. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस जिंतूर, मालेगाव, बीड, परळी, लातूर, पेठ, अहमदनगर, हिंगोली या काही पट्ट्यामध्ये पावसामध्ये खूप वाढ होत आहे. कारण करंजा, अमरावती वरती वाशिम बघितलं तर या काही भागामध्ये विदर्भाकडे अति ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे. आज दुपारनंतर पावसामध्ये इतका जोर वाढणार आहे, इतका जोर वाढणार आहे की धूमधडाकासह विजेच्या कडकडीसह विदर्भामध्ये पावसामध्ये खूप वाढ झाली आहे आणि आज रात्रीच्या दरम्यान खूप पावसामध्ये जास्त वाढ आपल्या विदर्भामध्ये या काही भागामध्ये दिसेल. अमरावती, अकोला, यवतमाळ, पुण नागपूर, अकोट, अकोला, बुरहानपूर, खंडवा, गडचिरोली, गोंदिया या काही भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. इकडे बघितलं तर जळगाव, खंडवा, सासवड, धुळे या काही भागामध्ये अति ते अति मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि होणार आहे आज दुपारनंतर. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.